महाराष्ट्र कैडरचे 12 आयएएस अधिकारी 18 मे रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील शासकीय विश्रामगृहात दाखल झाले आहेत. हे प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी बुलढाणा जिल्ह्यातील शासकीय कामकाज तथा लोणार येथील जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याच्या सरोवराला भेट देऊन अभ्यास करणार आहेत. बुलढाणा पोहोचल्यानंतर या सर्व अधिकाऱ्यांचा अप्पर जिल्हाधिकारी निर्भय जैन, बुलढाणा प्रभारी तहसीलदार अमरसिंग पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता रोहित सूर्यवंशी यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केलाय. यशदा पुणेचे सत्र संचालक अमोल बामिष्टे हे या अधिकाऱ्यांसोबत समन्वयक म्हणून सोबत आलेले आहेत. याबाबत माहिती देताना अमोल बामिष्टे म्हणाले की, भारतीय शासकीय सेवेतील 12 प्रशिक्षणार्थी सन 2023 बॅचचे अधिकारी यशदा पुणे येथे प्रशिक्षण घेत असून यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमात महाराष्ट्र दर्शन हा एक अभ्यासाचा भाग आहे. त्यानिमित्त ते आज बुलढाणा येथे आले आहेत. येथील प्रशासकीय कामकाजासोबतच लोणार येथे जाऊन सरोवराबाबत अभ्यास करणार आहेत. तसेच अधिकाऱ्यांसोबत विकासात्मक बाबींवर चर्चा देखील करणार आहेत. भारतीय शासकीय सेवेत प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांचा 45 दिवस राज्यात पायाभूत प्रशिक्षण असतो. त्यात 15 दिवस महाराष्ट्र दर्शन हा त्यांचा अभ्यासाचा भाग असून त्यानिमित्त हे 12 आयएएस प्रशिक्षणार्थी अधिकारी जिल्ह्यात आल्याची माहिती अमोल बामिष्टे यांनी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्याचा अभ्यास झाल्यानंतर हे अधिकारी जळगाव जिल्ह्यात जाणार असल्याचे समजते. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
शासकीय सेवेतील 12 प्रशिक्षणार्थी सन 2023 बॅचचे यशदा पुणे येथे प्रशिक्षण घेत असून त्यांचा प्रशिक्षण कार्यक्रमामधीलच महाराष्ट्र दर्शन हा एक अभ्यासाचाच भाग आहे. त्यानिमित्त आज बुलढाणा जिल्हा येथे सर्व प्रशिक्षणार्थी यांनी इथे भेट दिली. माननीय निवासी जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत बुलढाणा जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या कामकाजाबाबत व प्रशासकीय कार्यक्रमाबाबत चर्चा करून उद्या सर्व प्रशिक्षणार्थी लोणार सरोवर येथे भेट देणार आहेत. लोणार सरोवराबाबत जी असलेली सर्व माहिती आणि त्याचं विश्लेषण करून पुढे ते आपल्या अभ्यासामध्ये जिल्ह्याचा अभ्यास करून, विकासात्मक बाबींच्यावर चर्चा करून, अभ्यास करून पुढे जळगाव येथे रवाना होते. धन्यवाद.
हा दौरा किती दिवसाचा आहे आणि आतापर्यंत किती जिल्ह्यांना भेट दिलेली आहे?
भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये बेसिकली हा पायाभूत प्रशिक्षण कार्यक्रम असतो. याच्यामध्ये 45 दिवस हे प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षणासाठी असतात. त्यामध्ये त्यांचा 15 दिवस महाराष्ट्र दर्शन हा एक अभ्यासाचाच भाग असून आत्ता सध्या ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये अभ्यासा दौऱ्यासाठी उपस्थित आहेत.